होते बघ, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
सांगतोय काय मी, सांगितलं तर काय मी.
खेकडा आहे बघ. ते चण मला पळत आलेलं दिसलं ते.
वैना आलं की प्रॉब्लेम होत असतो.
क्रॅब तर बघूया. हा आमचा गडी बोलला खेकडी खाण्याचा मूड लय झाला, तर बोलला खेकडीच पाहिजे. आता टाईम तसं नाही, टाईम झाला वाजले साडेचार पावणे पाच वाजलेत. मग आता बोललो दहा बारा झाली बस झाली, तर त्याच साठी आलो आहे आम्ही. आता जास्त काय हे नाही, आम्ही मोजून दोन ते तीन तास म्हणजे दोन एक तास इकडे काढणार. घरी पण आणले आणि आता संध्याकाळचा टायमिंग आहे त्यामुळे बाहेर पण किरवी बसलेली भेटतीलच. तर जास्त वेळ नाही घेता सुरू करूया आजच्या एका नव्या वेळीला. बघूया वड्यात जाऊन मग किती भेटतात. तसं याला आम्हाला आता लेट झाला, त्यामुळं आम्ही आता आतडी किंवा टोळ नाहीत चाऱ्याचीच घरी करणार, कारण मिरगाची जी खेकडे असते ती जास्त करून चाऱ्याच्या घरीला पण येतात आणि जी पुढची खिरवी असतात ती साईडला बेळाचा चारा वगैरे येतो, त्यामुळं चाऱ्याला वगैरे येत नाहीत. आतडी किंवा टोळच लागतो त्यावेळी.
तरी चुचुऱ्या मारायचं बंद झालं ते शूटिंग.
आता गरीब.
ही आमची झाली घरी तयार. चला, ही आहे खोप, गवारेड्यांना हुसकावून लावण्यासाठी खोप. तर गौरेडं वगैरे येतात. सध्या तरवा पेरलेला आहे त्यामुळं गवा वगैरे खायला येतो, उतरतो रात्रीचा, त्यांना हे इकडे पेरलेला आहे तरवा, त्यांना हुसकावून लावण्यासाठी ही खोप बांधलेली आहे. पण ह्याच्यातमध्ये कोण येत असेल राखणीला असं वाटत नाही. दगडाच्या कोपऱ्याला हां हळूहळू घे, गेलं ते, परत येईल असं वाटत नाही. तरी एक भेटलंय.
बांबराला काय बिळ काय वसाडी.
नांग मोडू नको, नाही तर हे होते ते.
नाही ते झाडगान सोडलं धरलं ते करायला गेलं ते सोडलं. पाटाला पडेल काय रे, पाटाला जाऊन कुठल्या पाटाला?
मोठा आहे.
ते पाटाला बघायचं.
घालायचं.
पाटाला तर मिळते.
दगडा थांब, झुमिंग मारूया त्याला.
जाणार खाली ते,
कुठे रे ते?
ये बघ,
हां हां,
ते बघ.
ये वे पद्धतशीर दगडा बसलं येऊन. जाणार जा की इकडच्या बाजून जा आणि पटकन पकड, नाहीतर ते पाळणार.
खाली उडी मारणार ते. गेलं गेलं
मारली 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 मारली, गेले ते.
गेलं गेलं गेलं. जायत नाही सोड, वेळ नाही त्याला.
काय ओके.
किती सोडायचं काय होणार नाही ना, वास मारित नाही ना.
काय नाही टाकले.
रिमझिम का होईना पण पाऊस थोडा चालू झाला आहे. खेकड्याला कसं पाऊस असतोय, पाऊस लागतोय तर खेकडे बाहेर येतात जरा, नाहीतर मग आतच बसतात, डायरेक्ट नाईटला बाहेर पडतात.
काठी शिराय पाय दुखत असली बे असतं का नाही दिसत नाही काय. पाय टाकलं आणि गेलो डमकात.
तरी हाय लेवलमध्ये सोड. तिथे ते बाहेर आहे बघ. ओकेच धू वा, सगळी बाहेरच भेटलीत. हे पण मजबूत आहे.
काय केलं ते मग मजबूत केलं होत नाही जरा. आता ते याची गडी असते की नाही
पिवळा कोळ्या. इथे एक छोटासा कडा आहे आणि हे शेवाळ्याला आहे, मोठा नाही छोटासा आहे. पाहिजे गेलं
गेलं
जाऊ जाऊ
नाही जरा किती.
भेटलं काय? तिथनं मला पळत आलेलं दिसलं ते
वैना आलं की प्रॉब्लेम होत असतो.
क्रॅब. तर बघूया. अगं याच्यात काय होतं, पीठ होतं की काय पांढरं प झालं हे धरलं बघ मला.
तिकडे
पीठ पडलंय कसलं हे, पिठाची पिशवी होती काय? आता पण जेवढी पण गावल्यात ती अशी पाटातनीच गावल्यात.
नांग्यात धरतोय.
एकच फक्त मला वाटतं ह्याच्यानं गावला असेल ना घरी. संध्याकाळचा टाइम आहे ना, खेकडा आहे बघ. भेटला दाणा का खेकडा
ते आता बाबा
मग ती जो पाणी
कुठे?
बाबा ते खेकडा आहे ना,
हा तेच की तेच की
खेकडा आहे ना, हे बाबा ते खेकडा मला आता कसं काय बाहेर करायचं
संध्याकाळचा टाइम आहे ना, त्यामुळे पाणी देऊन बसतो.
नांग्यात कसं खेकडा.
हम्म
पाहुणा बिळात जाणारच होतं इकडे,
हा
बिळात जाणारच होतं, तेवढा हात टाकला बिळातच होते. वाय
ब्लॅक कोबरा.
बाप काय नाही बघ. नाही जरा परत येऊन जरा आसमान होते तरी आता तरी वेळा तरी येत असतं ते तरी असतं पुढे बघू.
थांब थांब
थांब थांब
जातंय कुठे?
जाते
होते होते होते
अरे बघ, आता आता इकडे परत लागे नाही
तर खेळला तर
ती वर येतात का ती?
टाकू ना माप झाली पाहुणं वाजले.
होते बघ, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
सांगतोय काय मी, सांगितलं तर काय मी पूर्ण भॉग आलत असं दिली.
हिरवा आहे.
झाले पाहुणं भागलं.
हा.
पाहुण्यांच्या जागी गावली रगड. कुठे गेले रे ते? त्याला आपडलं एवढ्या जोरात तर काय होईल त्याचं? धू त्याला. आपडले, जिवंत आहे काय?
पिवळा हाट खेकड्याला येताना काय वाटत नाही, ह्या दगडधोंड्यातून चालताना ना लय बेकार हालत होती. तर बऱ्यापैकी गावल्यात, अजून दोन घरीला गावली असतील, नाही तर सगळी टमकामध्ये बसलेलीच भेटली. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा, तर चाललो आहे आम्ही घरी. तर दहा बारा असतील, दहा बारा दहा बारा भेटलीत. तर आम्ही विचार करून आलो, आलो होतो की मोजून दहा बारा तरी भेटावी, तर तेवढीच भेटलीत बराबर, दहा बारा तरी भेटलीत. आमटी झाली, झालं. तर असं माझा अनेक व्लॉग येणार आहे खेकड्याचा, तर तो नक्की पहा. अजून तो एडिट करायचा बाकी आहे, हा कधी सोडेन हे पण माहिती नाही. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.